नमस्कार, मी सायली. आज मी सांगणार आहे एक अशी घटना जी आजही आठवली की अंगावर रोमांच उठतात. झालं असं की माझ्या मावस भावाच्या लग्नासाठी मी एकटीच स्लीपर बसने गावी निघाले होते. बस निघाली रात्री साडे दहा वाजता आणि माझा सीट होता स्लीपर. मी बसून निवांत पडले. बॅग ठेवली आणि मोबाईलमध्ये गाणी लावली. काही वेळात एक तरुण, साधारण पंचवीस ते सव्वीसच्या, माझ्या बाजूच्या सीटवर आला. गोरापान, स्मार्ट आणि चेहऱ्यावर एक गोड हास्य. हाय, मी रोहन, तो म्हणाला. मीही हसून ओळख दिली. रात्र जसजशी वाढू लागली, गप्पा सुरू झाल्या. पावसात भिजल्याच्या आठवणी, कॉलेजचे किस्से आणि कधी हसणं, कधी थोडा थरार. बसमध्ये लाईट बंद, फक्त खिडकीतून थोडासा चंद्राचा प्रकाश. तेवढ्यात एक जोरदार वारा आणि बस किंचित हलली. मी दचकले. तो हळूच म्हणाला, घाबरू नकोस, मी आहे ना. माझं हृदय वेगानं धडधडू लागलं. गप्पा चालू असताना त्याने एक किस्सा सांगितला की एका प्रवासात त्याच्या बाजूच्या सीटवर असलेली मुलगी रात्री थंडीने थरथर कापत होती आणि तेव्हा त्यांनी एक साडीचं पातळ घालून तिला झाकलं होतं. मी त्या गोष्टीवर हसले. तो म्हणाला, तुला थंडी वाजत नाहीये ना? मी म्हणाले, जरा वाटतंय, पण ठीक आहे. ते ऐकून त्याने हळूच आपला शाल माझ्या खांद्यावर टाकला. त्या स्पर्शाचा उबदारपणा आणि त्याची नजर मनाला गुदगुल्या करून गेली. क्षणभर आमची नजर भिडली. दोघं गप्प, फक्त बसचा हलकासा आवाज आणि त्या मोकळ्या रात्रीची शांतता. तो हळूच कुजबुजला, सायली, कधी वाटतं का अशा रात्री कोणीतरी जवळ असावं? मी गालात हसत म्हणाले, हो वाटते, पण कोण असावं यावर अवलंबून. ते ऐकून त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. हळूच म्हणाला, मी असू शकतो. मी काहीच बोलले नाही, फक्त नजर झुकवली. त्या रात्री तेवढाच हलकासा हाताचा स्पर्श, त्या गप्पा आणि अधूनमधून खिडकीतून येणारा चंद्रप्रकाश, काही न सांगता सगळं सांगून गेलेली ती रात्र होती. शेवटी सकाळी पाच वाजता गाडी थांबली. दोघं उतरल्यावर फक्त एक नजर आणि एक गोड हसू. कुठलीच शब्दांची गरज नव्हती. ती रात्र, तो थरार आणि त्या नजरेतला किस्सा आजही मनात जपून ठेवला आहे. पुढच्या अशाच किस्स्यासाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.